संकल्प प्रतिष्ठानच्या नवरात्र उत्सवात मान्यवर कलाकारांची प्रमुख उपस्थिती. गरबा व दांडिया रसिकांचे ठाण्यातील सर्वात प्रसिद्ध आणि आवडते ठिकाण म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा संकल्प दांडिया उत्सव. हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारे एक अनोखे नाते. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्रित आणून गुण्यागोविंदाने साजरे केले जातात. माननीय आमदार, शिवसेना उपनेते रविंद्र फाटक यांच्यातर्फे आयोजित आपला दांडिया संकल्प दांडियाचा पाचवा दिवस आनंदात, जल्लोषात, अतिशय उत्साहात संपन्न झाला. यावेळी दांडिया रसिकांनी संकल्प दांडियामध्ये दांडियाचा आनंद घेतला. यावेळी लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व सहभागी झाले होते. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दांडिया दोन हजार पंचवीस यांचे यंदा विसावे वर्ष आहे. दांडियाच्या पाचव्या दिवशी यावेळी सुप्रसिद्ध अभिनेत्री कृष्णा अभिषेक, मराठी कडिपत्ता चित्रपटाचे कलाकार भूषण पाटील, रिद्धी कुमार, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मीनिवास मालिकेची टीम तसेच तारिणी मालिकेची टीम या सर्व कलाकारांमुळे कार्यक्रमाला आज वेगळीच रंगत आणली. तसेच उपस्थित मान्यवरांमध्ये माजी नगरसेविका आशा संदीप डोंगरे ह्या देखील उपस्थित होते. सदर रासगरब्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते व रवींद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली विजेत्या स्पर्धकांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी नगरसेविका जयश्री फाटक, माजी नगरसेविका नम्रता फाटक व इतर मान्यवर पदाधिकारी, बंधू भगिनी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.